नमस्कार. होय, होळी सणाला अत्यंत महत्त्व आहे आणि होळीमध्ये आपण एखादी वस्तू नवीन खरेदी करत असतो. अशा वेळेस मी सांगितलेल्या रंगाची राशीनुसार त्या रंगाची जर वस्तू खरेदी केली तर तुमचे भाग्य उजळेल, तुमच्या घरात पैसा भरभराट येऊ शकते. तर या होळीवर कशा प्रकारे आपलं भाग्य उजळेल ह्यासाठी सर्व राशीच्या लोकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. होळीच्या दिवशी आपल्या राशीनुसार रंग वापरल्यास मग बघा आपण त्याची साडी वापरू शकतो, त्याच्या वस्तू वापरू शकतो त्या रंगाच्या. त्याचप्रमाणे आपल्याला आवडीच्या गोष्टी सर्व आपण मॅचेबल त्या रंगाचं वापरू शकतो. जर आपण वापरलं तर आपल्याला निश्चितच आपल्या जीवनात चांगला फरक पडेल. मित्रांनो, मग या जर आपण रंगाचा वापरलं तर जसं आपल्यात ऊर्जा, उत्साह, शक्ती, गोडवा वाढेल व घरात पैसा व भरभराट येऊ शकते. बघा, पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांनी पिवळा रंग वापरायचा आहे. पिवळ्या रंगाच्या साड्या, वस्तू किंवा पिवळ्या रंगाची गोष्ट ते खरेदी करू शकतात. त्यानंतर आहे वृषभ. वृषभ लोकांनी ऑरेंज किंवा जांभळ्या रंगाच्या गोष्टी घ्यायच्यात. मिथुन राशीच्या लोकांनी हिरवा किंवा जांभळा या दोन्हीपैकी एका रंगाच्या वस्तू घ्यायच्यात. कर्क राशीच्या लोकांनी निळ्या किंवा हिरव्या वस्तू खरेदी करा, रंग वापरा, म्हणजे ह्यांच्यासाठी हा सुटेबल रंग आहे. त्यानंतर सिंह राशीच्या लोकांनी पिवळा किंवा ऑरेंज या दोन रंगाच्या वस्तू खरेदी करू शकतात किंवा त्या रंगाचे कपडे घालू शकतात. बघा, कन्या राशीच्या लोकांनी त्यांच्यासाठी भाग्यशाली रंग आहे ऑरेंज किंवा जांभळा, या रंगाच्या त्या वस्तू खरेदी करू शकतात. तुळ राशीच्या लोकांनी गुलाबी आणि नारंगी रंगाच्या वस्तू. त्यानंतर वृश्चिक राशीच्या लोकांनी लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाच्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. धनु राशीच्या लोकांनी पिवळ्या किंवा लाल रंगाच्या वस्तू खरेदी करायच्या आहेत किंवा त्या गोष्टी परिधान करायच्या आहेत. मकर राशीच्या लोकांनी गुलाबी आणि लाल या रंगाच्या गोष्टी हाताळायच्या, परिधान करायच्या किंवा वापरायच्या किंवा खरेदी करायच्या. कुठलीही एक वस्तू जरी खरेदी केली त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या घेऊ शकतात. तर जर खरेदी केल्या तर तुमच्या आयुष्यात बऱ्याचपैकी सुख समाधान राशी राहिल्यात. त्या पहिली बघा, शेवटची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी गुलाबी आणि लाल रंगाच्या वस्तू घ्यायच्या. मीन राशीच्या लोकांनी हिरव्या आणि नारंगी रंग वापरायचा आहे. मग त्या वस्तू असो, कपडे असो किंवा जे असेल ते. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.